मी अ, सुनीता दत्तात्रय केदारी, अ, कनेरसर अ, या गावची सरपंच आहे. अ, आज ह्या ठिकाणी आम्ही अशोकराव तावरे साहेब यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, आज आंदोलन करत आहोत. अ, दिलीपराव माशेरे अ, यात्रा कमिटीचे अध्यक्ष असून अ, आम आमच्या गावाला यात्रेसाठी जागा नाही आहे. परत माझ्या आदिवासी ठाकर समाजाचे अ, समाजालाही जागा नाही आहे. यापूर्वी आम्ही असेच आंदोलन करून अ, माझे जे पंच्याऐंशी घरं आहेत अ, ठाकर समाजाला ज्या एम I D सीने बांधून दिली, त्या आंदोलन करून आणि अ, पाठपुरावा करून त्या घरांचे काम चालू केलेलं आहे. अ, तो विषय मार्गी लागलेला आहे. पण आता अ, यात्रेसाठी अ, गावा अ, परत इतर कार्यक्रमांसाठी गावाकडे जागा नाही, शिल्लक नाही आहे. त्यासाठी अ, दिलीपराव माशेरे अ, तंटा कमिटीचे अध्यक्ष, सॉरी, यात्रा कमिटीचे अध्यक्ष अ, आज उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणासाठी, त्या आंदोलनासाठी मी अ, ग्रामपंचायतच्या वतीने, सरपंच आणि माझ्या सदस्यांच्या वतीने पाठिंबा जाहीर करते.